नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर नुकतीच STI संदर्भात एक महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती आलेली आहे. खूप सारे STI मध्ये जे आहे STI या पदावर रुजू असणारे उमेदवार त्यांचं सिलेक्शन दुसऱ्या ठिकाणी झालं, जवळपास राज्यसेवेमध्ये झालेल्या अशा उमेदवारांनी त्यांची जे डिपार्टमेंट आहे तर ते शिफ्ट केलेलं आहे. तर त्या सगळ्यांना कार्यमुक्तीचा आदेश जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांचे ते पद तिकडचं जे STI पद होतं तर ते आता रिक्त समजलं जाणार आहे. भविष्यात आपल्याला नक्की याचा फायदा होऊ शकतो, कारण की इथं जेवढे पद रिक्त होतील तर तेवढेच आगामी दोन हजार पंचवीसच्या कंबाईनच्या जाहिरातीमध्ये ते पद आपल्याला ऍड होताना जे आहे तर ते दिसू शकतात. तरी काय बातमी आहे, काय आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब केलं पाहिजे. चला तर बघूया. बघा, वस्तू व सेवा कर विभाग, महाराष्ट्र शासन, विशेष राज्य कर आयुक्तांचे कार्यालय. बघा, कार्यमुक्ती आदेश आपल्याला दिसतो एक एप्रिल दोन हजार पंचवीसचा. काय म्हटलेलं आहे याच्यात? वस्तू व सेवा कर विभागात कार्यरत असलेले स्तंभ दोन मधील राज्य कर निरीक्षक म्हणजेच STI यांची स्तंभ चार मध्ये नमूद केलेल्या पदांवर निवड झाली असल्याने वस्तू व सेवा कर विभागातील राज्य निरीक्षक या पदावरून त्यांची कार्यमुक्त करण्याची विनंती केली आहे आणि त्यांची विनंती जी आहे तर ते आता त्यांच्या शासनाने मान्य केलेली आहे. म्हणजे त्या STI उमेदवारांची निवड दुसरीकडे झालेली, तर ते आपल्याला दिसतं पण आपल्याला ते पुढं. बघा, फॉर एक्झाम्पल हे एक पर्सन आहेत, तर ते आता उपजिल्हाधिकारी गट अ म्हणून यांची निवड झालेली आहे, म्हणून जे STI होते तर ते STIचं पद त्यांचंही झालेले. पुन्हा काही उमेदवारांचे बघा उपजिल्हाधिकारी गट अ गट अ मध्ये त्यांची नेमणूक झालेली आता एस राज्यसेवामध्ये, तर ते राज्यसेवेसाठी त्या त्या पदावर गेलेले आणि इकडचं जे पद आहे तर ते त्यांचं आता रिक्त होणार आहे. म्हणजे भविष्यात याच पदांवर म्हणजे हे जे एवढे काही पद रिक्त झालेले आहेत तर या पदांसाठीची भरती आपल्याला भविष्यात कंबाईन दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये नक्कीच बघायला मिळेल. आता चोवीसच्या जाहिरातीत काही हे तर पॉसिबल नाही होणार एवढं. चोवीसच्या जाहिरातीत आधी जे आहेत ते जवळपास ऐंशी STI म्हणजे फायदा होणार आहे याचा, ऐंशी STIचा भविष्यात हे नक्कीच होईल. आणि अशाच पद्धतीने मित्रांनो खूप सारे पद आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल की जर आपण नुसतं क्लर्कचं जरी घेतलं, क्लर्कचं ज्या आपल्या सात हजार प्लस जागा आहेत त्या भरून टाकल्या, बीएमसी क्लर्कच्या जागा भरून टाकल्या, काहीतरी अठराशे शेहेचाळीस जागा होत्या, त्यानंतर बीएमसी निरीक्षकच्या काहीतरी जागा होत्या. तर या जागांचा जर व्यवस्थित पद्धतीने शासनाने जर रिझल्ट लावले, यांना जॉईनिंग दिली, तर भविष्यात येणाऱ्या एक्झामवर ताण कमी होतो. आता या बाब या ऐंशी लोकांनी आता हे जॉईन केलेले, आपल्याकडे काही हे नसतं म्हणजे जे काही प्रतीक्षा यादी नसते की यांच्या जागी त्या वर्षी जे कोणी असतील बाकीच्यांना संधी दिली जाईल, तर असं होत नाही. हे डायरेक्ट पुढच्या वर्षीच्या ऍडमध्ये होतील आणि नवीन उमेदवारांना डायरेक्ट नवीन परीक्षा जी आहे तर ती द्यावी लागेल. शासनाने काय केलं पाहिजे की आतापर्यंत ज्या ज्या काही एक्झाम घेतलेले आहेत थोडंसं त्यांनी नवीन ऍडव्हर्टाइजमेंट थांबवली पाहिजे थोडे दिवस डायरेक्ट, आणि पहिले हे काम केलं पाहिजे. आतापर्यंत ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत, इव्हन दो फक्त पी एस आयचं जरी आपण समजलं पी एस आयच्या उमेदवारांना डायरेक्ट जॉईनिंगला बोलून घ्यायचं, ट्रेनिंगला बोलून घ्यायचं, राज्यसेवेच्या ट्रेनिंगला बोलून घ्यायचं, कंबाईनच्या ट्रेनिंगला बोलून घ्यायचं, आणि जेवढ्याही आतापर्यंत सरळ सेवा झालेल्या आहेत ना तर त्या सरळ सेवांच्या त्यांनी नियुक्ती दिल्या पाहिजेत, नियुक्ती दिल्या पाहिजेत. याच्यामुळे काय होतं मित्रांनो की आगामी येणाऱ्या नवीन ज्या परीक्षा असतात त्यांच्यावरचा लोड कमी होतो, कारण की या उमेदवार हुशार असतात, यांना सगळा पॅटर्न कळलेला असतो. हे जेव्हा हे पण परीक्षा देतात ना तर ते इझिली पास होतात किंवा त्यांचं तेवढ्या वर्षाची मेहनत असते म्हणून ते होऊन जातात. नवीन उमेदवारांना संधी मात्र कमी मिळते. याच्यामध्येच आता वेगवेगळे म्हणजे एक क्लर्कचे सात हजार जे जॉईनिंग करून टाकले तर येणाऱ्या कंबाईन दोन हजार चोवीस ची मेन्स मधले हे लोक बसणारच नाही ना. कंबाईन दोन हजार चोवीस ग्रुप सी ची जी मेन्स असेल आणि समजा यांचा पुन्हा क्लर्कला सिलेक्शन झालं, हे जाणारच नाहीत ना त्याला, म्हणजे नवीन उमेदवारांना संधी जी आहे तर ती भेटतच राहणार आहे. किंवा बीएमसी क्लर्क आणि आपलं नॉर्मल क्लर्क जवळपास सेमच वेतन आहे, तर दोन्ही कोणीतरी एकच घेणार आहे. समजा तो या क्लर्कला जॉईन झाला तर बीएमसी मध्ये बाकीच्या उमेदवारांना संधी भेटू शकते. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळ्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्यांचा एकदा निकाल लावून त्यांना व्यवस्थित पद्धतीने जॉईनिंग दिली, नक्कीच जे नवीन अभ्यास करतात ना तर त्या उमेदवारांना देखील संधी जी आहे तर तिथं मिळू शकणार आहे. ठीक आहे, तर अशासाठी जी बातमी जी आहे तर ती आपण इथं कव्हर केलेली होती. आणि याच्यावर तुमचे काय मत आहे की सरकारने नेमकं काय केलं पाहिजे किंवा या उमेदवारांची जॉईनिंग कशा पद्धतीने केली पाहिजे, याच्या संबंधी तुमच्याकडे काही कल्पना असतील, काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.